Bharatiya Janata party विशेष 1984पासून पश्चिम महाराष्ट्रात पहिला Bharatiya Janata party market committee, panchayat समिती, नगर परिषद, अकोट मार्केट कमिटी हा सर्वात पहिला प्रथम झेंडा फडकवले आप्पा असताना फडकवले, पहिला सभापती वडील होते. 84पासून अनेक योगदान पक्ष वाढवण्यासाठी अनेक काम आम्ही करत आलो, तालुक्यात विकास करत आलेले. नंतर आप्पा आमदार झाले. आमदाराच्या वेळी किती किती आमच्यावर किती तक्रार झाले, लोकांचे किती म्हणणे काय होते, किती भारतीय आपले लोक, किती लोक गद्दार निघाले, किती चांगले निघाले. पण एवढं संघर्षातनं आज भारतीय जनता पार्टी अकोट तालुक्यात मोठ्या प्रमाणात आज झालेलं आहे. हा आप्पा आमदार असताना अनेक विकास झाले. नंतर मध्यंतरी तर दुसऱ्या इलेक्शनमध्ये काय आमचं अफवाद वगळता निवडणुकीमध्ये आमच्या कार्यकर्त्याचं थोडं हानी झालं, काय केस वगैरे झाले, त्याच्यामुळं थोडं जरा गेले इलेक्शनला थोडंफार हे झालं. मग हा टायमाला आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने सचिनदादा कल्याण शेट्टीला आपण नवीन चेहरा आणावं, वडिलाचं स्वप्न होतं नवीन चेहरा आणावं, आपण कोणी नको, आपण सचिनला नवीन चेहरा, चांगलं पोरगा आहे, त्याला आपण निवडून आणू. सचिनचा मागं खंबीरपणे उभारून आम्ही मोठ्या संख्येने मोठं मताधिक्याने सचिन कल्याण शेट्टीला आम्ही निवडून दिलेलं आहे. जेव्हा निवडून दिल्यापासून हा मागचं 5-10 वर्षात एवढं मोठं काम केलेलं आहे. आमदार साहेबांनी चांगलं काम केले, सर्व हायवे झालेत, मोदी साहेब फडणवीस साहेबांच्या माध्यमातून हायवे झालेत आणि तालुक्यात 300-400 कोटीचं कामं सचिनदादा कल्याण शेट्टी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून तालुक्यात दिलेलं आहे. विशेष माझा मतदारसंघात अकोट तालुक्यात सर्वात मोठी मतदारसंघ, माझा मतदारसंघ सर्वात जास्त लीड भारतीय जनता पार्टीला लीड दिलेले हा माझा जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. 84पासून प्रत्येक तालुका गणवाईज जरा बघितलं की सर्वात हायेस्ट भारतीय जनता पार्टीचं मतदान आमचं माझं पानमंगरूळ मतदारसंघाने दिलेलं आहे. हा योगदान मोठं आहे. अफवा वगळता काही असंतुष्ट लोक असतात, पक्षात असं स्ट्रॉंग माणूस राहू नये म्हणून काय तर गैरसमज करतात. प्रत्येक इलेक्शन आलं, प्रत्येक इलेक्शनच्या वेळी यांचं एक काय ठराविक टीम आहे बदनाम करायचं. पाटील साहेब काल तुम्हाला बोललं काय, अजून तुम्हाला फोन येणार आहे, काय सांगितले नाही, असं हे अफवा करतात. अफवामुळं आमचं राजकीय याच्यामध्ये आम्ही पुढं जाऊ नये, आम्हाला बदनामचं डाग लागावं का, कारण ते अफवा जे पसरवणार आहेत त्यांना ऑलरेडी ते लोकच 56 टिकडीसारखं लोक आहेत, तेवढं डाग लागलेले आहेत, त्यांच्यामुळं हा माणूस पुढं जाऊ नये. हा माणसाला मी जे हा आमचं भारतीय जनता पार्टीचा आशीर्वादाने संजय मामा, प्रशांतराव, रणजितसिंह मोहिते माध्यमातून जिल्हा परिषद अध्यक्ष झालो. मी अध्यक्ष झाल्यापासून तेव्हा आमच्या भागाचं जिल्हा परिषद काय काय आहे ते आमचं मतदारसंघात माहीत नव्हतं. मी प्रत्येक मतदारसंघात जलजीवन मिशन राहू दे, प्रत्येक गावात ग्रामपंचायत तुम्ही 2 ते 3 कोटीचं कामं मतदारसंघात दिलेले, अनेक विकास कामं झाले. मध्यंतरी परवा फडणवीस साहेब आल्यानंतर 270 कोटीचं प्रकल्प आमचं अक्कलकोट ते टाकळी बिजापूरला जोडणारे रस्ता, बिजापूर तुळजापूर बिजापूर हैदराबाद जोडणारा रस्ता मोठ्या प्रमाणात मंजूर झालेला आहे. केटीवर बंधारा सोडून मंजूर आहे. मोठं मोठं प्रकल्प साहेब फडणवीस साहेब मोदी साहेब देत असताना भारतीय जनता पार्टी एवढं विकास झाला. आमच्या मतदारसंघ एकही 30 वर्षात एकही रोड नव्हती. आता सर्व रोड आम्ही ते टोक टू हा टोक आता 20 मिनिटात आम्ही जाऊ शकतो. हा सर्व भारतीय जनता पार्टीचं पुण्यामुळं होत आहे. लोकाला कुठल्याही अफवा तफवाला बळी पडू नये. लोकाला माहिती आहे बाबा बळी पडून गाव असलेलं कुठलं ग्रामपंचायती असताना ग्रामपंचायतींनी इकडं मी इकडं एक काय करावं, एका ग्रामपंचायती निवडणुका नाही, एका नगरपालिका नाही, आमदारकी नाही. हा स्टेट राहुल गांधी टू नरेंद्र मोदी. आपल्याला कोण हवं आहे? आपल्याला पंतप्रधान नरेंद्र सक्षम नरेंद्र मोदी, सक्षम भारत बनवण्यासाठी नरेंद्र मोदी साहेबाला भारतीय जनता पार्टीचं मागं खंबीरपणे राहिलं पाहिजे. आम्ही बघतो अनेक विषय मागं आहेत. देगाव एक्सप्रेस काल 27 वर्षापासून हा काँग्रेसवाल्यांनी दाबून ठेवलेत. ते तेव्हा झालं असेल तर आपल्याला देगाव परवाचं 3.5 कोटी फडणवीस साहेबांनी दिले. ते 3.5 कोटी माझं आज लवकरात लवकर प्रकल्पची चालू होईल. त्याच्यातनं सीना भीमाला पाणी येणार, नळ नळ पाणी योजना आमच्याकडं होणार. हा सगळं दाबून ठेवलेत. लोक राज्य शासनावर आणि सेंट्रलच्या शासनावर आपल्या फ्लड्स वाया जाणारे पाणी, कृष्णात वाया जाणाऱ्या पाणीला लवकरात लवकर ते बी सुरुवात डायव्हर्ट करून आपल्या उजनीला पाणी आणायचं काम मान्य फडणवीस साहेब आणि शब्द दिलेला आहे. आणि ज्यांनी फडणवीस साहेबांनी शब्द दिला हा निश्चित राहणार. दगडावरची काळ्या दगडावरची रेष आहे. आणि हा दोन मतदार आमच्या मतदारसंघात आपल्या पंढरपूर आहे, करमाळा आहे, मंगळवेढा आहे आणि अक्कलकोट आहे. लोकाला गैरसमज करतात, स्थानिक उमेदवारी बाहेरचं आहे असं काही नसता भारतीय जनता पार्टीचे यंग पिढी जे आहे ते सर्व भारतीय जनता पार्टीचं मागं खंबीरपणे खंबीरपणे साथ देणार आहेत. त्यांना आमचं भारतीय जनता पार्टी विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढतो, काम करतो आणि मतं मागतो. विकास त्या 10 वर्ष त्यांनी म्हणतात काय केले 10 वर्ष, 10 वर्ष आज जे दिसतात हायवे तुम्ही जे फिरताय ते सगळं भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. लवकरात लवकर विमानतळ चालू होईल, लवकर अनेक ITI park उभा करणार, इलेक्शन संपलं ITI park चालू होणार आहे. अनेक मुद्दा अनेक विशेष काम भारतीय जनता पार्टी हाती घेतलेलं आहे आणि काम होत राहणार आहे. कुठल्याही भूलतापा न पडता. माझं वडील वयाचं 88 वर्षी आहे. 1984पासून भारतीय जनता पार्टी खंबीरपणे आम्ही जे बोलतो ते करतो. खंबीर उभारलेल्या माणसाला तुम्ही हा अपशब्द हा लोकांनी गैरसमज करता करू नये. कृपया तुम्हाला विनंती आहे, असा गैरसमज करू नये. भारतीय जनता पार्टी आपल्या अकोट तालुका माझा मतदारसंघ खंबीरपणे उभारणार एवढं मी सांगतो. आमच्या अकोट तालुक्यातला हा वर्षी हा टायमाला कोण किती काही केलं तरी आम्ही 40 ते 45 हजारचं लीडनी आमचं भारतीय जनता पार्टीला आम्ही विजय निश्चित करणार आहे. जनतेला बाहेर कोण काही सांगू दे, कोणाचं न विचारता आपल्या नरेंद्र मोदी साहेब, आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, शिवराम पाटील यांचं मार्गदर्शनाखाली आपण भारतीय जनता पार्टी खंबीरपणे मागं राहावं एवढं मी विनंती करतो.